सलग 30 वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. 11वी आणि 12वीसाठी प्रवेश सुरू. संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल 9403695500 आणि 8552868989.
गोकुळच्या निवडणुकीसाठी सत्तारूढ आघाडीच्या विरोधात आज जिल्ह्यातील तीन मंत्र्यांनी एकत्र येऊन आघाडीची घोषणा केली. याबाबतची माहिती पालकमंत्री सतेज पाटील, ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ, आरोग्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. राजर्षी शाहू शेतकरी आघाडी या नावाने जाहीर करण्यात आलेल्या या आघाडीत जिल्ह्यातील भाजप आणि महाडिक गट वगळता सर्वच पक्षाचे नेते, राज्यात भाजपला पाठिंबा दिलेले जनसुराज्य शक्ती पक्षाचे आमदार विनय कोरे यांनी देखील या विरोधी आघाडीला पाठिंबा दिला आहे. याशिवाय सत्तारूढ आघाडीतून निवडून आलेले विश्वास नारायण पाटील, जयश्री पाटील, जयश्री आनंदराव पाटील चुयेकर, अनुराधा पाटील सरुडकर यांच्या वतीने माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर या संचालकांनी पत्रकार परिषदेला हजेरी लावून या आघाडीत सामील झाल्याचे स्पष्ट केले आहे. गोकुळला नवे वैभव प्राप्त करून देण्यासाठीच आम्ही आघाडी केली असल्याचे पालकमंत्री सतेज पाटील यांनी स्पष्ट केले.
आपल्या सर्वांना माहीत आहे, गोकुळची निवडणूक लागलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर गेले 2-3 महिने सर्व या प्रक्रियेतल्या घटकांशी आम्ही आणि मुश्रीफ साहेब सातत्यानं चर्चा करत होतो आणि महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढवण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि आम्ही सर्वच मंडळी या गोकुळच्या निवडणुकीमध्ये राजर्षी शाहू शेतकरी आघाडी अशा पद्धतीनं ही निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहोत. प्रोग्राम अजून डिक्लेअर व्हायचा आहे, म्हणजे आता अंतिम याद्या झाल्यानंतर तो निवडणूक आयोगाचा परव्ह्यू आहे कधी प्रोग्राम डिक्लेअर करायचा, म्हणजे 2-4 दिवसात प्रोग्राम डिक्लेअर होईल आणि डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही सगळे आघाडी मिळून आज जी काही मंडळी आम्ही इथं आहोत त्यामध्ये निश्चितपणे सहभागी होऊन ही निवडणूक लढवणार आहोत. प्रकाश आंबेडकर साहेब, राजेश पाटील साहेब सुद्धा आमच्याबरोबरच आहेत. विनय कोरे साहेब हे एक 10 मिनिटात इथं या बैठकीला पोचतील आणि आम्ही सगळे मिळून या kolhapur जिल्ह्यातल्या दूध उत्पादकाला 4 पैसे जास्त मिळावेत, शेतकऱ्याच्या हिताचा हा गोकुळ दूध संघ व्हावा आणि शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळावा. जे स्वप्न आनंदराव पाटील चुयेकर साहेबांनी सातत्यानं बघितलं की माझा शेतकरी वर आला पाहिजे आणि आम्ही सातत्यानं भूमिका मांडत आलेलो आहे गेले 5 वर्षे की 2 रुपये दर हा शेतकऱ्याला जास्त कसा देता येईल, दूध उत्पादकाला जास्त कसा देता येईल आणि गोकुळला एक नवं वैभव प्राप्त करून देण्यासाठी आम्ही सगळी एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरा या ठिकाणी जाणार आहोत.
दूध उत्पादकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही लढत असून सत्तारूढ गटातील 5 संचालक आमच्याकडे आल्याने आमची आघाडी भक्कम झाली असल्याचे मंत्री मुश्रीफ यांनी सांगितले.
kolhapur जिल्हा दूध उत्पादक सहकारी संघाची गोकुळची निवडणूक ही पंचवार्षिक सुरू झालेली आहे.
आणि आता नियमाप्रमाणे मतदार यादी अंतिम झाल्यानंतर 10 दिवसानंतर कार्यक्रम लावला पाहिजे असा आपला कायदा आहे. मला वाटते 22 तारखेला त्याला 10 दिवस पूर्ण होत आहेत. निवडणुकीचा कार्यक्रम कधीही घोषित होऊ शकतो आणि त्यापूर्वी या जिल्ह्यातील दूध उत्पादकांना चांगला न्याय मिळवून देण्यासाठी आपण ही आज आघाडी केलेली आहे. या आघाडीचा उद्देश फक्त शेतकऱ्याला आणि दूध उत्पादकांना 4 पैसे जास्त कसे मिळतील यासाठी आपला राहणार आहे. सत्तारूढ जे पॅनल आहे त्याच्यावर काय आम्ही टीका टिप्पणी करण्याचा आज काय दिवस नाही. आम्ही ना गिला आहे ना शिकवा आहे, परंतु आम्ही जे एकत्र आलेलो आहोत, कैलासवासी आनंदराव पाटील चुयेकर साहेबांचे जे स्वप्न होतं, खऱ्या अर्थानं त्या शेणात मुतात हात घालणाऱ्या त्या माझ्या आया भगिनींना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्याला घामाला त्याच्या रक्ताला जास्त किंमत मिळाली पाहिजे, कारण रक्त सांडून तो दूध उत्पादन करत असतो आणि म्हणून त्याला कसा न्याय कसा मिळेल. या संघाचा कारभार म्हणजे अमूलपेक्षा सुद्धा गोकुळचं नाव या देशामध्ये कसं होईल हे स्वप्न घेऊन आम्ही सगळे नेते मंडळी काम करणार आहोत. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत. उद्याला बळ देण्याचं काम कैलासवासी चुयेकरांच्या धर्मपत्नी विश्वास आबाजी, अरुणरावजी डोंगळे, सतीश पाटील आणि आमदार राजेश पाटील यांनी खरे म्हणजे अर्थानं आम्हाला या आघाडीला भक्कम साथ दिलेली आहे. कारण अनेक वेळा या निवडणुकीमध्ये आपल्याला माहिती आहे की ज्यांच्याकडे मतं जास्त तोच विजयी होत असतो आणि म्हणून ही सगळी ताकदवर मंडळी आपल्याकडे आलेली आहेत. आणि मी सगळ्या सभासदांना विनंती करेन की एकदा ही सत्ता या छत्रपती राजर्षी शाहू पॅनेलला देऊन बघावी, एवढी विनंती या निमित्ताने करणार आहे. कारण या आमचं जे ध्येय आहे हा अंतिम शेतकरी आहे, त्याचं हित हे आमचं ध्येय आहे. त्याचं स्वप्न ज्या गरिबांचं आहे ते पूर्णत्वास आणि सत्यात आणण्यासाठी आम्ही हाडाची काडं करू, रक्ताचं पाणी करू आणि कोणत्याही परिस्थितीत या गोकुळला सन्मान देण्याचा आणि कैलासवासी आनंदराव पाटील चुयेकरांचं स्वप्न साकार करण्याची शपथ या निमित्ताने आम्ही घेतो.
आमच्या राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीला निश्चित यश मिळेल असा विश्वास मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला.
महाविकास आघाडी जी राज्यामध्ये काम करते त्याच्या आघाडीतच ही आम्ही सगळी एकत्रित होऊन आज शाहू शेतकरी आघाडीची आज या ठिकाणी घोषणा केलेली आहे. निश्चितपणे आम्ही सगळी एकत्रित राहून सर्वसामान्य दूध उत्पादक शेतकऱ्याला न्याय द्यायची भूमिका ही निश्चितपणे आमची राहील आणि कुठल्याही परिस्थितीत आमचं पॅनल विजयी होईल.
खासदार संजय मंडलिक यांनी शिवसेना यामध्ये महाविकास आघाडी म्हणून सहभागी असून या आघाडीला वाढता पाठिंबा मिळत असल्याचे सांगितले.
शिवसेनेच्या वतीनं महाविकास आघाडी म्हणून या आघाडीमध्ये आम्ही सगळे सहभागी झालेलो आहे. ही आघाडी गेले 5 वर्ष सातत्यानं गोकुळच्या उत्पादकांना न्याय मिळावा म्हणून आम्ही लढा देतोय. आणि मागच्या वेळीसुद्धा निवडणुकीमध्ये बंटी पाटील साहेब, आम्ही, विनय कोरे सावकारांनी पॅनल केलं होतं. त्यामध्ये मुश्रीफ साहेबांची, सत्यजित आबांची या निमित्तानं भर पडली आणि म्हणून वाढता पाठिंबा आम्हाला मिळतोय. महाविकास आघाडीचे सर्व घटक या निमित्तानं आम्ही एकत्र आलोय. निश्चितपणानं या भक्कम आघाडीला दूध उत्पादक मोठ्या प्रमाणावर पाठिंबा देतील.
कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह विजय पवार, live Marathi, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.